महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर, ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी यांचे प्रतिपादन. नमस्कार, मी Sanjana Bhambore, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. पवनी येथील शिवाजी सायन्स कॉलेजमध्ये महिलांच्या सुरक्षेच्या विषयावर व भारतीय राज्यघटनेने नागरिकांना बहाल केलेल्या मूलभूत अधिकार व मूलभूत कर्तव्ये या विषयावर चर्चासत्र व मार्गदर्शन शिबिर आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी प्रभारी प्राचार्य डॉक्टर संजय घुगल हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी न्यायाधीश तथा ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी हे होते. तसेच प्रमुख उपस्थितीत ॲडव्होकेट ऋतुजा अवसरे व समन्वयक प्राध्यापिका डॉक्टर प्रगती देठे व डॉक्टर अर्जुन तरले हे होते. शिवाजी सायन्स कॉलेज व विधी सेवा प्राधिकरणाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या चर्चासत्रात माजी न्यायाधीश तथा ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी यांना विद्यार्थ्यांना महिलांच्या सुरक्षिततेसाठी उपाय व कायदे यासंबंधी सखोल मार्गदर्शन केले. तसेच महिलांनी न्यूनगंड न बाळगता आपल्यावर किंवा आजूबाजूच्या महिलांवर होत असलेल्या लैंगिक, शारीरिक व मानसिक अत्याचाराच्या प्रश्नावर आवाज उठवलाच पाहिजे असे आवाहन केले. या चर्चासत्रात सहभागी झालेल्या ॲडव्होकेट ऋतुजा अवसरे यांनी सायबर क्राईम या विषयावर विस्तृत माहिती दिली. तर अध्यक्षस्थानावरून बोलताना प्रभारी प्राचार्य डॉक्टर संजय घुगल यांनी मूलभूत कर्तव्ये व मूलभूत हक्क हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत असे स्पष्ट केले. या कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचे प्रास्ताविक डॉक्टर प्रगती डेठे यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी नैना सावरबांधे व आभार प्रदर्शन विधी स्वयंसेविका कुमारी फाल्गुनी भुरे यांनी केले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी शिवाजी महाविद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थी व प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.